तास क्रमांक 1 आणि तास क्रमांक 2. गाड्या 34 गाड्या झाल्या. 4 सेमी यातले पहिले 6 सेमी 5 नव्हते आणि शेवटचा 7वा सेमी 4 नव्हे. सकाळपासून जशी तास आहे तशीच तास राहते. 2 वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न लक्षा बावल्या ग्रुप साखरवाडी.
बेत तिकडून टपर सोन्या टप थांबा जरा उभं राहू.
पहिले घ्या एक मोर.
नाही, असाच लागतो.
विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्या संकल्पनेतून माढा विधानसभा मतदारसंघातील भावी या गावी बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या जंगी शर्यतीच्या मैदानामध्ये अनेक शेतकरी जे आहेत ते बैलप्रेमी जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत एक शेतकरी आहेत. मामा, कुठून आलात आणि काय वैशिष्ट्य आहे या बैलाचं या ठिकाणी तुम्ही हजर झालात?
सोमनाथ देवीदास ढोले, आवे गाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर 9730150420. कपिला ओळ आहे आपला गाय भरण्याकरता. गाय घरी आणली तर 1000 रुपये भरून देतो आणि घरपोच म्हणलं तर अंतर बघून भाडं लागतं.
म्हणजे काय वैशिष्ट्य आहेत या बैलाची आपण जर पाहिली तर अतिशय रुबाबदार दिसतंय देखणं रूप आहे.
कपिला वळू म्हणून हे वैशिष्ट्य आहे.
बर.
कपिला म्हणजे काळा.
बर. किती दिवसापासून तुम्हाला म्हणजे याचा छंदच आहे का एक प्रकार?
1.5 वर्ष झाला आणलाय आपण.
बर.
हा.
बर, कितीला आणला होता? आता आता काय बाजारात मागणी आहे?
60 हजाराला आणला होता, 3 लाखाला मागते ती. आपला द्यायचा नाही, पण किंमत न सांगता मागते ती लोक.
न सांगता मागते.
पण आपण सांगत नाही किंमत त्याची.
बर, काय खुराकाचा कसं जपता तुम्ही त्याला काय?
खुराक त्याला खपरी पेंट, सरकी पेंट, करडीचे पेंट आणि उडदाची डाळ आणि मकाचा भरडा असतो.
बर. नाव आणि पुन्हा एकदा नंबर सांगा तुमचा.
नारायण सोमनाथ देवीदास ढोले, मोबाईल नंबर 9730150420, गाव आवे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
आवे,